संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
जर माझ्या जीवाचे बरे वाईट झाले तर याला पूर्ण जबाबदार तहसीलदार कार्यालय व मोजणी कार्यालय असेल. आंदोलक काकासाहेब शिंदे, अनुरकर.
गेले 8 दिवस कागल तालुक्यातील अनूर गावचे नागरिक काका शिंदे हे तहसीलदार कार्यालय समोर आपल्या जमिनी संदर्भात झालेल्या अन्याय विरोधात आंदोलन करत आहेत. परंतु तहसीलदार कार्यालयातील व मोजणी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या आंदोलनाची कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. ते आता आपले आंदोलन तीव्र करण्याच्या विचारात आहेत. प्रसंगी अन्न त्याग करून उपोषणाला बसायला लागले तरी मी माघार घेणार नाही, असे शिंदे म्हणाले. तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या पाल्यांच्या सत्कार कार्यक्रमाला जायला तहसीलदार व तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांना वेळ आहे. परंतु गेले 8 दिवस मी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करत आहे, मला भेटायला तहसीलदार ना वेळ नाही. यासंदर्भात मी तीव्र निषेध करतो, असे ते म्हणाले. जर माझ्या जीवाला काय बरे वाईट झाले तर त्याला पूर्णपणे जबाबदार मोजणी कार्यालय व तहसीलदार कार्यालय राहील, असे शिंदे म्हणाले.
मी कागलच्या तहसीलदारांचा ऋण शब्दात निषेध करतो की मी गेली 8 दिवस झाले इथं उपोषणाला बसलोय आणि साधं त्यांना मी आज भेटायसाठी म्हणून गेलो तर मला असं कळालं की आपल्या महसूल कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार करायसाठी बहुउद्देशीय कार्यालयात यांना जायला टाईम मिळतो आणि मी इथं 8 दिवस झालं इथं उपोषणासाठी बसलोय आणि साधं माझ्या कार्य मी उपोषणाची किंवा धरणे आंदोलनाची साधी दखल घेता आली नाही आणि कार्यालयाने काळात तुम्हाला मात्र तुमच्या महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सत्काराला जायला वेळ मिळतोय. हे काय गौड बंगाल म्हणजे तुम्हाला आम्ही तुम्हाला सर्वस्व नाही, तुम्हाला तुमचे कर्मचारी, तुमचे कामातले लोक कर्मचारी आणि त्यांच्या पाल्यांचा सत्कार करायला मात्र तुम्हाला चांगलं आणि आम्ही शेतकऱ्यांनी इथं येऊन 24 तास असं पडून तुमचं भलं आमच्या जीवाचं काही झालं तरी तुम्हाला तिच्याशी काळजी नाही का? आम्ही आता स्वतः मी तुम्हाला भेटायचं म्हणत होतो, खरं तुम्ही तिथं ऑफिसला जागेवरच नाही आणि ही एकंदरीत वाईट शोकांतिका आहे. आणि तहसीलदार साहेबांनी ह्या अशा गोष्टी खाजगीरित्या म्हणजे तुम्ही तहसीलदार ऑफिसच्या कामासाठी यायचा, तुम्ही ऑफिसच्या कामात त्या कामाला कसं महत्त्व देता आणि माझ्या कामाला तुम्हाला महत्त्व द्यायला एक रुपये बी टाईम मिळत नाही का? ही अशी बाब का, कशाबद्दल, याचा मला पूर्ण तहसीलदार साहेबांचा मला निषेध करावासा वाटतो. माझं नाव काका सखाराम शिंदे, राहणार आनंद, तालुका कागल. गेले 7-8 महिने झालं माझी मोजणी दोन वेळा माझी मोजणी केली. मी भूमी अभिलेख कार्यालयाला 3 वेळा मोजणीचे मी चलनान पैसे भरले तरी माझी मोजणी चुकीच्या पद्धतीने केली जात आहे. त्यात गावातल्या मोजणी करायला यायचं, गावातल्या तिराईत लोकांनीच मोजणी करायचं आणि जायचं. प्रशासनाच्या माणसाला विचारलं, तू बाबा असं का करायला आहेस? ते काय सांगतील त्यांचं ऐका, त्यांना पूर्वीचं जास्त माहिती असते, त्यांचंच बरोबर आहे असं म्हटलं जातं. परत मी ती मोजणी कॅन्सल केली. तुपकर साहेबांच्या कानावर घातलं, ही मोजणी चुकीची आहे आणि असं असं इथे चुकीचं घडायला लागलं आहे आणि तुम्ही हे काय, तर ते म्हणाले बघूया, तो माणूस तुम्हाला हे करून देतो आणि दुसरा माणूस तुम्हाला मोजणी करायसाठी देतो, मोजणीला नवीन पैसे भरा. मी परत मोजणीला नवीन पैसे भरले. नवीन पैसे भरल्यानंतर विजय चिंदगे म्हणून हा मोजणीदार का मोजणीसाठी आला आणि मोजणीसाठी विजय चिंदगे स्वतः आले आणि प्रत्यक्षात विजय चिंदगेंनी मोजणी केलीच नाही. आणि विजय चिंदगे स्वतः काय म्हणाले, ह्यो आमचा माणूस आला, ह्यो मोजणी करत. मी म्हटलं ह्यो कोण, ह्यो त्यांना मी विचारलं, तुम्ही, मी म्हटलं फुलेवाडीचा, तुम्ही इथं का आलाय? तर म्हणले मी खाजगी मोजणीवाला आहे, माझं रोवर वगैरे मी खरेदी केले, मी खाजगी मोजणी करतोय. अहो सरकारी मी मोजणी म्हणले, तुम्ही खाजगी मोजणी करायची काय जरूर? नाही नाही, मला ते येते ओके, मी सांगेल तिथं टिक मार्क करणार. अहो म्हटलं चिंदगे तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने करायला आहे म्हटलं. नाही ते आमचेच माणूस आहे, तुम्ही गप बसायचं, ते आमचेच माणूस आहे. आणि चिंदगे स्वतः माझ्या घरातले 7, 8, 10 जण आहेत, बाहेरचे पंच लोक आहेत, ती सुद्धा सांगतील हा झेंडा धरा उभारल्याने तो बाहेरचा माणूस येऊन मोजणी करून गेला. ह्यो तुमच्या सरकारचा प्रशासनाचा गलथान कारभार. ह्यो गोष्ट सुद्धा मी ह्यांच्या कानावर घातलं, तहसीलदार म्हणतो भूमी अधिकारी कानावर घातलं, तरी बी ते म्हणाले आता असू दे, झालेलं झालं ते आता असू दे, ते नकाशा जुळतोय. अहो चुकीच्या पद्धतीने म्हटलं 4.5 5 फुटाचा फरक ठेवलाय म्हटलं आणि हे चुकीचं केले त्यांनी म्हटलं आणि हे काय मला मान्य नाही, मोजणी तुम्ही चुकीचा केला. त्याच्यानंतर मी यांना हे करायसाठी मी यांना हे केलं आणि मी म्हटलं माझी मोजणी चुकीची झाली आहे आणि मी म्हटलं धरणे आंदोलन करणार, भलं माझ्या प्रॉपर्टीसाठी भलं मला मरण आलं तर चालेल, कारण मी इथनं उठणार नाही. मला ह्यासाठी अन्न पाणी त्याग करायला लागलं तर चालेल, खरं प्रशासनाच्या विरोधात माझा आवाज हा उठवणारच. आणि ह्यात मला तहसीलदारांनी आता 8वा दिवस, आजचा 8वा दिवस बघा, आजचा 8वा दिवस असून सुद्धा प्रशासनानं माझी दखल घेतली नाही. आणि तहसीलदारांनी तरी इकडे येऊन 5 मिनटं किंवा काय करूया किंवा काय 1 रुपयानं मला काही म्हणजे चौकशी साधी केली नाही. तेव्हा सामान्य माणसाने आम्ही काय करायचं? इथून पुढं माझ्या आंदोलनाची दिशा अति तीव्र असणार आहे. भलं मला यात काही झालं माझ्या प्रॉपर्टीसाठी, माझ्या मुलाबाळांच्या प्रॉपर्टीसाठी भलं मला यात काही झालं तरी चालेल, तर मी माझा लढा तीव्र करून आणि मी माझ्या ह्यानं लढत राहणार प्रशासनाच्या विरोधात. भलं प्रशासनाचा आताचं चालूच हे पाणी पाऊस लागायला लागलाय, तिन्ही जरा तरी मला विचारून आमचा संप चालू आहे, भूमी अभिलेखाचा संप चालू आहे, तर संप चालू राहू दे. तुमचा संप मिटल्यानंतर तुमचं एक महिन्यात किंवा 15 दिवसात अमुक तारखेला तुमचं काय असेल ते लेखी करतो म्हणा की ते बी बोलायचे तर नाही. तुम्ही आमची मोजणी तुम्हाला मान्य नाही, तुम्ही अपील करा जावा नवीन. अहो मग चलन भर 3 वेळा मी चलनान पैसे भरून जर मोजणी होत नाही, मी आणि अपील कशाबद्दल करायचा? इकडे तिप्पट चोपट्ट पैसे कुठले पैसे आलो, हा हे पैसे भरताना मला नाके नऊ झाला माझ्या शेतीतनं ह्याच्यातनं. आणि आता आणि जर तिप्पट पैसे भरून जर मी पैसे भरून जर आणि नेताना मोजणी मागवा म्हणता का हो? तुम्हाला चलनान पैसे भरलेत ना, हे तुमच्या प्रशासनानंच केलं पाहिजे. काय ह्यात मला कोणी सांगायचं नाही. आणि मी भले इथं काय माझं जीवाचं काय बी झालं तरी बी सर्वस्वी तहसीलदार साहेब भूमी अधीक्षक इथं जबाबदार राहतील. आणि इथून पुढचं मी आंदोलन माझं अतिशय तीव्र करणार.